नमस्कार मंडळी, आज सकाळी सकाळी उठलेलो आहे आणि थोड्या वेळाने सगळं आवरून जायचं आहे जिमला. सो चला जाऊया जिमला, भेटू नंतर आपण.
चला जिममधनं तर आलो. चला आता आवरून घेतो थोडंसं, चहा नाश्ता आणि मग आंघोळ करून जातो देवीची पूजा करायला. चला चला, मंदिरात तर आलोय. आता कचरा काढून घेतो सगळा. उशीर झालाय पण ठीक आहे, कचरा तर काढला पाहिजे सगळा.
छत्रपती शिवाजी महाराजांना आणि हनुमंतरायाला वंदन करून वर्कआउटची सुरुवात करूया.
काढत आलो, एवढाच राहिलाय. पलीकडच्या बाजूला राहिलाय, काढून घेतो पटकन. अंबाबाई मातेचा विजय असो.
इकडे पाईप वगैरे मोटर वगैरे होती.
आजचं आहे देवीचं दर्शन.
व्यवस्थित ठेवली मागे, कारण ती समोर अडचण बऱ्यापैकी दिसत होती. आणि मग तिकडनं एका बाजूने सगळा कचरा काढायला घेतला आणि काय केलं, सगळा कचरा मधल्या खणात घेतला आणि जो वरून वरून जाणार होता कचरा तो एक बाजूला करून घेतला. म्हणजे कसं भरायला पण बरं पडतं आणि सुटसुटीत आवरायला पण मिळतं.
चला, पूजा झाली, आता घरी जाऊया.
त्याच्यामुळे असं केलं आणि सगळा कचरा काढून घेतला.
आणि आईचं सगळं आवरायचं आहे, सो तिथं वेळ जाणार.
आणि मग काय, तेवढा भरून घेतला आणि मग पूजा करायला सुरुवात केली.
चला, लॉक लावून घेतो आणि जातो घरी. आज आमची अमुसा भाजी निवडता. निवड निवड, मस्त निवड. हां काय, चला मी पण करतो तिला मदत भाजी निवडायला. म्हणजे पटापट, म्हणजे तीच मेथीची भाजी आता करायची आहे जेवणाला, मेथीची भाजी आणि चपाती. चला करूया मेथीची भाजी आणि चपाती. या मग जेवायला. त्याच्या अगोदर मूगडाळ भिजत घालून ठेवतो, म्हणजे जरा छान लागते मेथीच्या भाजीत घातली तर. चहा नाश्ता सगळं झालं, जेवणाची तयारी राहिली आहे. हिला मस्तपैकी बॉडी लोशन बिडी लोशन लावून चकाचक करून बसवली. काय हिरोईन बसली. चला मी पण आता आवरून घेतो. सगळं आवरलंय, फक्त जेवणाचं राहिलंय आता. तिला इथे काहीतरी लावून देतो मोबाईलवर आणि जेवण करून घेतो. तिच्याकडनं आज बरीच कामं करून घेतली आहेत. आज आहे जेवणाला मेथीची भाजी, ती सुद्धा मूग डाळ घालून. चला मेथीची भाजी करून घेतो. चपात्या झाल्यात बनवून. चलो वॉश करून घ्यायची आहे आणि नवीन भाजी बनवायची आहे. चला हे बघा, एक झाड मला काकाने दिलं आणि इथे याला फुलं आलेली, तर ती फुलं काढायची आहेत. बघा, पहिली फुलं ठेवायची नाही आहेत, कलिंगडाला फुलं आलेली आहेत. चला ही पालेभाजी वाढली इथे. तिकडची पालेभाजी वाढत नाही, काय माहिती खताचं प्रमाण कमी असेल किंवा प्रॉब्लेम असेल काय, पण इथली पालेभाजी छान आली. आता बघतो हे माड आहेत, खराब होणार, सो हे लावून टाकलेले बेटर आहे. त्याच्यासाठी बघू खड्डे 1.5-2 फूट तरी खड्डा बसला पाहिजे. सो आणि इथे मारायचे आहेत खड्डे ते. हे बघा इथे खाली हे कातळ आहे, पण इथे खड्डा बसतो का बघणार आणि मारून टाकणार. लागला तर बेस्टच आहे. खाली माती आहे, पण हे वरती दोन खडक मिळाले. इथे पण खडक मिळाला आणि इथे पण खडक मिळाला, तिथे परत माती आहे. पण आता विषय असा आहे की इथे आणि तिथे मला हे करावं लागणार आहे, काय म्हणतात ते, हॅमर लावले. बघूया दगड फुटला तर ठीकच आहे, नाहीतर पुढचं पुढे. पण सध्या बघू, ट्राय करू.
इथं ती माझ्याकडे ती हॅमर ड्रिल होती, तिने म्हटलं ते पुढचं पाना बसवला आणि म्हटलं बघू किती खडक आहे तो.
वाटलेलं थोडंच कातळ आहे, पण नाही, हे खूप मोठं कातळ आहे,
पण प्रॉब्लेम असं झाला की इथे खडक भरपूरच आहे. मग म्हटलं जाऊ दे, दुसरीकडे ट्राय करूया.
फुटत पण नाही. ट्राय केलेला बट नाही, फुटे ना ते.
म्हणून जरासं पुढे धरून खोदायला घेतलं तर मग इथे एका साईडने माती लागली आणि एक छोटासा दगड होता, तर म्हटलं काढून टाकूया.
लास्ट ट्राय इथे करून बघणार आहे. हा इथे
हे बघा इथे तर पूर्ण कातळच निघाला.
एक लागतं का झाड, तिथे एक बघितलं, आता इथे एक लागतं का बघणार.
म्हणजे इथे ट्राय करत होतो पण छे, हे पूर्ण हेच आहे, कातळच आहे.
झालं तर ठीक, नाहीतर हरेराम हरे कृष्णा. <laughs>
सो इथे झाड लावणार नाही आहे, कारण ते लावलं तरी काही दिवसांनी त्याची ग्रोथ होणार नाही.
चला, इथे एक नारळाचं झाड लावून झालं. तिथे दोन लागले असते तर बरं झालं असतं. बघू आता JCB आणायचा आहे त्यावेळी याच्यावर ट्राय करणार. त्यावेळी जरी ते पडले एक आणि दोन खड्डे तर मग जमून गेला.
पण इथे बऱ्यापैकी माती निघाली. होते छोटे मोठे दगड होते, पण ठीक आहे, तेवढे काय चालतं.
हा खड्डा पडेल वाटतं, पण JCB पाहिजे, कारण ह्याला मोठा खड्डा करून मग काढायला लागणार आहे.
ते पण बाळ होता, पण त्यात तो खड्डा व्यवस्थित मोठा केला आणि मग त्यात झाड लावून घेतला.
तरी पण आता ट्राय करेन मी त्या बाजूने, तेवढा बसत असेल तर मग लावून टाकणार त्या बाजूला इथे.
हे बघा, आतमध्ये पहिल्यांदा गांडूळ खत होतं ते घालून घेतलं आणि मग आता इथे झाड लावला.
चला मी पण जरा ट्राय करतो.
हे बघा, इकडे खोदायला सुरुवात केली तर इकडे व्यवस्थित खड्डा पडला, मातीच मिळाली.
दोनच ठिकाणी खड्डे बसले, इथे काय बसला नाही. पहिला खड्डा इथे मारलेला ह्या साईडला, पण इथे प्रॉब्लेम झाला की खाली कातळ लागला, त्यामुळे जरा 1.5 फूट आतमध्ये घेतला तर तिथे दीड एक फूट खड्डा बसला, 1.5 0.75 फूट खड्डा बसला.
मध्ये आहे पातळ ताक हे, पण ते जरासं आहे ते ब्रेकरने फोडून घेतलं तर छान आता माती निघाली. एक लेअर होता खडकाचा, तोडला ब्रेकर लावून. खडक असा नाही, ते मुरूम असतं ना, म्हणजे ठिसूळ दगड होता एकदम.
म्हटलं लावून टाकूया, एकदा मुळं पकडले की जातात.
सो तोडून घेतला व्यवस्थित, खड्डा करून घेतला 1-1.5-2 फूट.
आणि तिथे एक खड्डा बसला, सो तिथे एक लावून टाकला.
आणि त्याच्या खाली पण जेव्हा जोपर्यंत माती लागत नाही तोपर्यंत त्याला खोदून घेतला व्यवस्थित, तोडूनच घेतला व्यवस्थित
इथे खड्डा नाही बसला, पण बघू ज्यावेळी JCB येईल त्यावेळी इथे खड्डा मारून बघेन, कारण हा जो माड आहे तो लावायचा आहे.
आणि फायनली माती लागली.
सो तो ट्राय करेन, इथे बसला तर इथे बसवून टाकेन, नाहीतर मग त्या तिथे. बाकी कुठे आता जागा शिल्लक नाही आहे माड लावायला. सो आता इथे एक आणि तिथे एक. आता इथे राऊंडमध्ये पोकळी लावायच्या तशा पूर्ण चारी बाजूने, म्हणजे इथून अशी सुरुवात सरळ तिथपर्यंत, तिथून पूर्ण तिकडे आणि तिथे. ट्राय करतोय की शक्य झालं तर हे करायचं, म्हणजे भर टाकायची 1 2 3 डंपर. पण आता हे चिरेमध्ये असल्यामुळे डंपर आतमध्ये येणार नाहीत. चला, अंधार पडायला आला, पण कायला पाणी पण घातलं पाहिजे झाडांना. सो हे बघा पातेरा किती आहे, पण असू दे, आता पर्याय नाही, झाडांना पाणी तर घातलं पाहिजे. टाकीतलं पाणी एवढं थंडगार आहे, म्हणजे मला ह्याच थंडगार पाण्याने आंघोळ करायची.
रोज संध्याकाळी थंड पाण्याची आंघोळ करायची सवय झाली आहे ना, झाले आता 3, म्हणजे कॉलेजपासून सवय होती, हॉस्टेलला ज्यावेळीपासून राहायला होतो त्यावेळीपासून सवय होती थंड पाण्याने आंघोळ करायची, ती अजूनपर्यंत तीच सवय आहे. चला तर ह्या भागात मारून घेतो पाणी. ह्यांची वाढ एवढी म्हणजे इथे मुळे व्यवस्थित झाले, पण बाकीचे जे आहेत पालेभाजी ती व्यवस्थित झाली नाही. बघू आता यांना एकदा ट्राय, शेवटचा पर्याय म्हणून नाईलाजाने थोडासा युरिया मारून बघणार आहे, वाढली तर वाढली, नाहीतर मी शेणखत आणि गांडूळ खत घातलेलं पण त्याची ग्रोथ होत नाही आहे, कारण माहीत नाही का. पाणी तर असतं, ओलावा पण असतो, उलट तिथे पाणी नसतं पण तिथे व्यवस्थित वाढले, इथे ऊन पण असतं तरी इथे वाढले नाही, कारण देव जाणो कायच आहे ते. चला बाकी झालंय, आता त्या नारळीला पाणी घालायचं आहे.
चला आता इथे काकडी वगैरेची रोपं लावलीत, काकडीचे वेली आहेत आणि बाकीचे भाजीचे आहेत, वाल वगैरे आहे.
तेवढं फक्त घालून घेऊया आता. झालं, या नारळीला पाणी लावून हे तिथं राहून राहून सुकलेली.
आणि आता घेतलं लॉनला पाणी मारून.
चला ह्याला पाणी घातलंय, त्या नारळीला पण पाणी घालायचं आहे.
लॉन आता जसं ऊन व्यवस्थित लागते तसं प्रॉपर लॉन वाढायला लागलं आहे, त्याच्यामुळे पहिला आता लॉनला पाणी मारून घेतो सगळं.
चला घालून घेऊ. चला फायनली अंधार झाला, सगळीकडे पाणी मारून घेतलं. आता इथल्या आतल्या लॉनला मारायचं पाणी ते पण मारून घेतलं, कारण उद्या सकाळी पाणी येईल, किती वाजता येईल सांगता येत नाही.
आणि सूर्य मावळ तिकडे गेल्यामुळे आता अंधार पडायला सुरुवात झाली. चला आता मारून घेतो इथे सोनचाफा झाड आहे, त्याला पाणी आणि बस करतो.
लाईट्स पण चालू झाल्या सगळ्या. लॉनला दोन्ही तिन्ही माडांना, समोरच्या त्या तिकड चौथ्या माडाला मारून घेतलं, इथे मारून घेतलं. आता प्रॉब्लेम असा झाला आहे की आता खोदलं मी तिकडे तर एवढ्या पोपळी बसणार नाहीत, तर ह्यातल्या पोपळी काही मी इथे डिवाईड करणार, इकडे थोड्या तिकडे थोड्या. सो बघूया कसं काय ते, जसं दिसायला छान दिसेल असं बनवणार आहे आता. बघूया आता कसं नियोजन लागतंय ते. आणि इथे मला 12 लागतात, 3 शिल्लक राहतात, तीनांचं काहीतरी जुगाड करावं लागेल मला, म्हणजे 6 इकडे 6 तिकडे, 12 लागतात. ह्या लाईनला मग काय करणार, 2 इथे मिडलला लावणार, मधनं गेट ठेवणार, म्हणजे 2 साईडला 2, आणि मग साईडसून अशी एकतर बोगनविली आहे किंवा मधुमालती किंवा असं काहीतरी बनवणार की जेणेकरून ती 12 महिने असं फुलं दिसली पाहिजे छान अशी. सो ते चाललं एक प्लॅनिंग तिथे. चला बघूया कसं काय नियोजन लागतंय ते, बघूया.
आता माझं अवतार पांढरून झालं, म्हणजे झालं आहे आता अवतार सगळा. तर आता मी पण आंघोळ करून घेतो आणि मग भेटूया. जेवण पण करायचं आहे, म्हणजे चपात्या करायच्या आहेत 4-5, त्या करून घेईन, मग झालं बाकीचं. चला, भाजी तर आहे, फक्त चपाती करायची आहे, करून घेईन. चला, खराब झालं आहे सगळं, आंघोळ करून घेतो. हे असं काम केलं की दिवसून 2-2 3-3 वेळा आंघोळ होते, पण ठीक आहे, चला, कामं पण केलीच पाहिजे, त्याशिवाय थोडी ना काय मिळणार आहे आपल्याला. मस्त आज वाटतंय बाहेर हिरवगार आणि मस्तपैकी. आता ही झाडांची लेवल झाली ना, ही झाडं आहेत ना जी येल्लो ह्याचे आहेत पानांचे, त्याची एकदा वरी एक 3 फूट वाढ झाली ना की मग छान दिसेल. चालली आता, एकदम छोटी होती, म्हणजे अगदी छोटी होती, एवढी एवढी मोठ्या एवढी एवढी लावलेली होती. पहिला व्हिडिओ बघितला असेल तर कळेल तुम्हाला, एवढीशीच होती, आता ती बऱ्यापैकी वाढली. आणि ह्या जमिनीला कस नाही आहे, सो खताचा म्हणजे शेणखत, सेंद्रिय खत हे ते घालून पालापाचोळा सगळा कुजवून कुजवून ते मी ते खत तयार करून करून ते आता वाढवलेत. आणि आज हा एक माड लावला इथे, आणि इथे ट्राय करत होतो एक तीस मधला एक माड लावण्यासाठी, पण खड्डा पडेना, कारण ते कातळ खूप मोठं आहे, JCB असेल तर मग तो निघून जाईल. आणि हा एक इथे माड लावला. बघू आता जगले तर जगले, कारण उन्हाळ्यात भर उन्हात लावलेत, बघू. चला, ही मुलं ना सहलीला आली आहेत ST घेऊन. आम्ही पण असेच जायचो शाळा चालू म्हणजे हायस्कूलमध्ये असताना सहलीला बसने. ही मजाच वेगळी असते बसने सहलीला जायची. त्यांची धमाल चालू आहे इकडे. चला आता मंडळी, सगळ्या गोष्टी आवरल्यात, जेवण वगैरे आवरली आणि आज थंडीने कहर केलाय. कालच्यापेक्षा अजून जास्त आज थंडी आहे. काय करायचं थंडीचं? अगोदर पाऊस पड पड पडला, आता थंडी लाग लाग लागते. काय चाललंय काय? खरं तर ही माणसाचीच चूक आहे म्हणायचं, कारण निसर्गात एवढा हस्तक्षेप केला आहे म्हटल्यावर हे आपल्याला भोगायचंच आहे. त्यात कुठे सूट आपल्याला मिळणार तर नाही आहे. अशी नाकाला जाणवते यार बोलताना सुद्धा. चला, सगळ्या गोष्टी आता सुरळीत होतील अशी आपण अपेक्षा ठेवायची आणि पुढे चालायचं. आणि आता सगळी कामं वगैरे आवरली आहेत, सो आता गोप्रो खराब झाल्यामुळे आता सगळं मोबाईलमध्येच चालू आहे, त्याच्यामुळे आता इथेच थांबतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याचा हात तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक शेअर असू द्या. तुमचा एक लाईक शेअर आणि कमेंट खूप जास्त सपोर्ट करते, एक ऊर्जा तयार करते की नवीन ब्लॉग्स तयार करण्यासाठी किंवा नेक्स्ट डेसाठी नवीन नवीन व्हिडिओ देण्याचे एक प्रोत्साहन देत असते. सो एक लाईक शेअर तर करू शकता. कुठे पैसे मोजायचे, बिनधास्त मला करा. आणि जे नवीन नवीन क्रिएटर आहेत किंवा नवीन नवीन यूट्यूबमध्ये आलेत त्यांना सगळ्यांना सपोर्ट करा. मी तर मला कोणी लिंक पाठवली की चल सबस्क्राईब करायला का जात आहे, कुठे पैसे आपल्याला भरायचे, करायचं एक सबस्क्राईब आणि मोकळं व्हायचं. मी तर तेच करतो, कोणी लिंक पाठवली ना, हा माझा चॅनल, हा चल केलं सबस्क्राईब, चलो चला. एकमेका सहाय्य करू अवघे बनू सुपंथ. चलो सगळ्यांनी करा. आणि तुमचंही असेल तर मला लिंक पाठवा, मी तुमचं चॅनल सबस्क्राईब नक्की करेन. आणि हो, व्हिडिओ पण बघेन, कारण माझ्याकडे सध्या वेळ आहे व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा. सो तुमचेही लिंक्स पाठवा, मला पण बघू द्या तुमचं चॅनल, तुमच्याकडच्या तुमचे कंटेंट बघायला खूप आवडेल. सो कोणाचे असतील तर पर्सनली मला टाका किंवा इंस्टाग्रामला सुद्धा हेच अकाउंट आहे, Mandar Narkar Vlogs, तिथेही मला मेसेजमध्ये तुमची लिंक पाठवलं तरी चालणार आहे. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या, थंडी खूप आहे. Bye bye, good night. चला भेटू उद्या. हा खरं, आणि सांगायचं राहिलं की उद्या पूजा करायला जायचं नाही, काही प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे सुहेर आहे आणि 2-3 दिवस मला पूजा करायला मिळणार नाही आहे. सो 3 दिवस मला ब्रेक आहे. 3 दिवस काहीतरी कामं दुसरी करेन सकाळच्या वेळेत. चला भेटूया उद्या. Bye bye, good night, काळजी घ्या.